आमच्या चॅनल कॉमन मॅन न्यूजला सबस्क्राईब करा.
कल्याण डोंबिवली महानगरपालिकेतील सफाई कामगार या पदावर कार्यरत असलेले कर्मचारी हे सेवानिवृत्त, स्वइच्छानिवृत्त, मयत, वैद्यकीय अपात्र अशा सफाई कामगारांना लाड पांगे समितीच्या शिफारशीनुसार वारसदारांनी सादर केलेल्या कागदपत्री, सत्यप्रतिज्ञालेख आणि शासन परिपत्रक साक्ष निर्णयाच्या तरतुदीचा विचार करून वारसा हक्काने नियुक्ती देण्याबाबत पात्र ठरविण्यात आलेल्या 25 वारसांना कडोमापा आयुक्त डॉक्टर इंदुराणी जाखड यांच्या हस्ते नियुक्तीपत्र देण्यात आले. सदर वारसा हक्क नियुक्त्या मिळालेल्या कर्मचाऱ्यांनी म्युनिसिपल कर्मचारी कामगार सेनेचे अध्यक्ष, ज्येष्ठ शिवसैनिक व कामगार नेते बाळ हरदास यांचे निवासस्थानी त्यांची भेट घेऊन त्यांचे आभार मानले. तसेच पुढेही कामगारांना उद्भवणारे प्रश्न सोडवतील असा आशीर्वाद मिळाला. यावेळी म्युनिसिपल कर्मचारी कामगार सेनेचे पदाधिकारी तात्या माने, कार्याध्यक्ष अजय पवार, दिनेश शेटे आदी मान्यवर उपस्थित होते. कामगारांतर्फे रवी वदाना, हिरा बिराडिया, विजय आहिर, भरत परमार, नितीन परमार आदी उपस्थित होते.
कर्मचारी कामगार सेना चे अध्यक्ष सन्मान्य बाळ हरदास साहेब व सन्मान्य तात्या माने साहेब व कार्याध्यक्ष आपले अजयभाई पवार आणि दिनेशभाई शेट्टी आणि आमचे रुखी समाजाचे प्रमुख प्रकाशभाई बिरडिया आणि आमचे धडाडीचे कार्यकर्ते, रुखी समाजाचे जे आधारस्तंभ आहे हिराबाई बिरडिया, आज जे काय काल रुखी समाजाचे जे काय वारस हक्कांचे आदेश निघालेले आहे ते म्युनिसिपल कर्मचारी संघटनेचे अध्यक्ष हरदास साहेब व त्यांचे प्रतिनिधी यांची जे काही कृपादृष्टी आमच्या रुखी समाजावर केलेली आहे, हे कृपादृष्टीने आदर करून आम्ही आज त्यांचे सत्कार समारंभ इथे करायला आलेले आहे. व मी संपूर्ण कल्याण रुखी समाजातर्फे साहेबांना विनंती करतो की जे रुखी समाजावर आपण हा कृपादृष्टी ठेवलेली आहे, याचप्रमाणे आमच्या समाजावर कृपादृष्टी मांडावे, हेच आमची शुभेच्छा आहे. आणि साहेबांना मी हे विनंती करतो, जय हिंद, जय महाराष्ट्र. माने साहेब, पवार साहेब आणि अजय पवार तर माझे मित्र. म्युनिसिपल कर्मचारी कामगार सेनेचा. हरदास साहब आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
आयुक्त साहेबांचा, आयुक्त मॅडमचा
विजय करो. विजय हो.
अरे.
आपण ते आमच्या
एक अतिशय आनंदाचा क्षण आहे. म्युनिसिपल कर्मचारी कामगार सेनेचे अध्यक्ष आदरणीय बाळ हरदास साहेब आणि आम्ही सगळे पदाधिकारी सातत्याने वारसा हक्क अनुकंपा आणि महापालिकेच्या कामगारांच्या असलेल्या वेगवेगळ्या अडचणीसंबंधी पाठपुरावा करत असतो. आणि त्यापैकी वारसा हक्काचा जो परवा आयुक्त महोदया याने जो निर्णय घेतला आणि वारसा हक्काचे सर्व कामगार त्या आपल्या वारसा हक्काने लागत आहेत, त्याच्या निर्णयाबद्दल सर्वप्रथम आयुक्त महोदयांचा मी आमच्या युनियनच्या वतीने आभार मानतो आणि सातत्याने अशाच प्रकारे त्यांचं सहकार्य राहावं, जेणेकरून समाजहितासाठी आपण चांगलं काम करत असताना त्याच्या पाठीमागे उभे आहोत हे पण त्यांना एक हे दाखवून देण्याची वेळ आहे. त्याचबरोबर 10, 20, 30 या ज्या बाबी आहेत ह्याही अंतिम टप्पे आहेत, त्याचाही लवकर निर्णय करतील. निश्चितपणे खात्री आहे की बरेचसे लोक त्यात रिटायर झाले आणि इतर बरेचसे मंडळी आहेत, तोही विषय मार्गी लागेल. आणि त्याचबरोबर सातत्याने हा एक रुकी समाज म्हणा किंवा सफाई कामगार म्हणा यांच्या घराचा एक प्रश्न आहे आणि त्या घराच्या प्रयत्नासाठी आयुक्त महोदया इंदुमती जाखड मॅडम ह्याही अतिशय पॉझिटिव्ह आहेत आणि त्या अनुषंगाने सर्वे पण केलेला आहे, सर्वे करायचं चालू आहे आणि आम्हाला विश्वास आहे केंद्र शासन, महाराष्ट्र शासन, महापालिका या माध्यमातून सुद्धा हाही प्रश्न लवकरात लवकर सुटेल. आणि इतरही ज्या नेहमीच्या समस्या आहेत, मग ते कामगारांच्या वेगवेगळ्या समस्या असतात, या सातत्याने म्युनिसिपल कर्मचारी सेना ही एकमेव युनियन महापालिकेची रजिस्टर युनियन आहे आणि त्या माध्यमातून सातत्याने हरदास साहेबांच्या मार्गदर्शनाखाली कार्याध्यक्ष अजय पवार, सचिव सचिन बासरे, उपाध्यक्ष सुनील पवार, त्यानंतर सुरेश तेलवणे, त्यानंतर आम्ही सगळी टीम. परंतु ह्या सगळे आम्हाला कधी ताकद येते तर ज्यांच्यासाठी आपण करतो जेव्हा ते खऱ्या अर्थाने पाठीशी उभे राहतात तेव्हा आणखी ताकद येते. आणि परमेश्वरचरणी प्रार्थना करतो अशाच प्रकारचं जे शिवसेना प्रमुखांना अपेक्षित असायचं, आज उद्धव साहेबांना अपेक्षित आहे, हे समाजकार्य आमच्या युनियन आणि आमच्या सगळ्या पदाधिकाऱ्यांच्या माध्यमात सातत्याने घडत राहू यासाठी प्रशासनाचे आम्हाला सहकार्य लाभतच आहे, त्यांचाही पुन्हा आभार मानतो. आणि ह्या सगळ्या कामकाजासाठी सदैव परमेश्वराला आमच्या हरदास साहेबांना, अध्यक्षांना चांगलं आरोग्य लाभो, सातत्याने आम्हाला मार्गदर्शन होत राहो अशी परमेश्वराकडे प्रार्थना करतो. पुन्हा एकदा हे वारसा शेवटी काय आयुष्यात बरंचसं काय होत असतं, परंतु एखाद्याचं कुटुंब आज हे कुटुंब जे वारसा कायमस्वरूपी मार्गी लागली, तशाच प्रकारे घर निवारा, अन्न वस्त्र निवारा या माध्यमातून सगळ्या सोयी होत असतात आणि सोयी करण्यासाठी आपलाही कुठे जर हातभार लागतो याचं आम्हालाही आनंद आहे. अशाच कामासाठी सदैव सगळ्यांना साथ मिळावी ही परमेश्वराला प्रार्थना करतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.